पणजी मुख्यालया समोर हॉट मिक्स केलेल्या रस्त्यातून मोठ्या प्रमाणात पाणी झिरपत आहे स्मार्ट सिटीच्या कामात जलवाहिनीचं नुकसान झाले असल्याचा अंदाज व्यक्त होत आहे आलो इश्टानो सध्या आम्ही आता पण जे हेड क्वॉटर्स आसात पुण स्टेशनाचे हेड क्वॉटर्स आसा तेजे भायर आसा तुमी शकता हा जे उदक व्हांवतात हें पळय तुमी पोवंक शकता हांगा पोंचन रोडवा पोंचन जे उदक व्हांवता जेन्ना हा स्मार्ट सिटीन जे रोडाचे काम केलेले जे गटर हांगा साफ केलेले मेन लायन गटराची आसलेली ती आणि त्याच्या रिपेर करून त्यांनी रोड पॅक आनी असा आणि रोख नजरेने हांगा कितें की हे थोड्या दिसांनी असे हे उदक हांगा व्हांवता हे रोड्या पोंदे उदक व्हांवता आणि हे उदक पांय फुटून व्हांवता का झं फुटले हांगा तेंच कळना तुम्ही बारीक सांग शकता की बाबा हांगा कोणी अशी जय त्या जाग्यावर असेच हे प्रकरण घडलेले आसा पणजे म्हणा मागीर आर्ती रोडाक जंय जे काम केलेले आहे थंच्यानु पाईपलाईन फुटलेली आसा अशी जय त्या जागे आणि खरं खरं पाय फुटलेली आहा ज्या जाग्यार पोलिसांनी जे पायपलायन डीप गेल्लेली आसा थंय जे अशी फुटल्या ते कांय उदक वयर कांय येऊचे ना ते भितरले भितर भरून वीज अशी स्मार्ट सिटीची कामां सद्या चालू असतात हाचे तुम्ही ए पीडब्ल्यू डी लक्ष दिवपाची गरज आसा आनी बेगीच्या बेगीन हे फगत दरपची गरज आसा अशीच तुमचं आम्ही आपले घारीत राहूले वयत राहावा इन गोवा सांगोळडा येथील शेतात सांडपाणी सोडण्यात आले आहे या सांडपाणीमुळे दुर्गंधी पसरली असून शेत जमिनीच नुकसान झालंय त्यांना वेळ वाटेल जमीन झाली आता आता आम्ही व्हयता येणं झालं गाडीच पडता कोण सरपंच हेल्थ डिपार्टमेंट कोण ऍक्शन हे पडतात कि नाही मेन इशू किने सगळी घाणी मात्र आता पास पडू लागलो स्टार्ट झाला आता पास आता कोणाक आता काय कॉशी झाले डेंगू मलेरिया किती वाढते राहत आता शेत शेत करून काय सारखं हे घोष बांधला आता आता पास झाला सुरू झाला लोकां आता मलेरिया डेंगू स्टार्ट झाले आता पण उदक आता उदक सॅप्टीक टॉयलेटीचें उदक तें उदक रिलीज जाता हो जाता ओके तुमची मागणी कितें आसा तें आतां गोवोरमेंटाक तें कोण आतां सर्पेंस कोण आहा तें एक्शन घेवप हेल्थ डिपार्टमेंट ओके सुवेज सोडलेलो हा आतां कोणी कोणें सोडला तें जी सुवेज प्लांट हिंगाचो जाप जाय सॅंटे तें उदक सोडलां तें आमी नको पण प्रॉब्लेम कितें जालें इट्स ऑल टॅगनट या आनी जेन्ना तूं बॉम्बे वयता तो वाश मारता न्हू आनी एन्टर बॉम्बे कसलो वाश हिंगा मारता वेलकम टू स्टिंकिंग सांगा हा सो रिक्वेस्ट करता हा टू द हेल्थ डिपार्टमेंट टू पॉल्युशन कंट्रोल बोर्ड टू हा सरपंच रिक्वेस्ट करता सरपंचाकडे आणि एम एल ए हा जे शूड प्लीज लुक इन टू ऑल दीस टँक उदक सोडले ते इतले महिने जाले उगी सोड सोडताले Any uh, that has already seeped inside, but now since this switch uh, plant thing is coming up and they have been releasing the water here, it has all got stagnant and both those things have got mixed together and it's smelling like it. Suppose dengue, malaria, <laughs> or malaria. <laughs> Who is going to be responsible for all that? So all this has to be looked into.

पावसाळ्यात हा मार्ग वाहन चालकांसाठी धोकादायक ठरण्याची भीती व्यक्त केली जात आहे जर अंडरग्राउंड केबलिंग चालू असा पुणे टू भा मेरी इतके बॅड कंडिशन असा की आता ते पावस असा पावस आल्या कार खचता पैर आमच्या दर खड्ड मारलेला खचलो देवळा साईडी उदक गेले फसली हानी झाली आणि मागीर तें आमी पश्चाताप करून बरो पण हा बेगेच्या बेगी इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटां सांगता हे बेगीच्या बेगी सारखे करचे आणि पावसन तात्पुरते बंद करचे पावस सोपतच माझी काम पुढे करचे किया नेरो, नेरो रोड असा हांगा कुणे साकून ते आमच्या वाड्यापर्यंत रस्तो बारीक असा म्हणून हांगा चड ट्रॅफिक कंजेशन जाता आणि हे रस्त्याच्या कडे घालल्या कारण खचून गाडयोय असा म्हणून हे इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटान बेगीच्या बेगे लक्ष घालून हे रिपेर करचे आणि काम असं ते पावस सोपन करचे काणकोण येथील मनोहर पर्रिकर महामार्गावरील पथदीप बंद असल्यानं रात्रीच्या वेळी हा महामार्ग वाहन चालकांसाठी धोकादायक ठरत आहे पथदीप नसल्यानं या ठिकाणी अपघातही घडत आहेत हंगर झाला किती यो रत्यात त्यांनी लाईटी घेतली असा तुम्ही पळव शकता अर्धीकडे पेटा अर्धीकडे पेटणार आणि खास करून ह्या जाग्यात एक लाईट पेटना हालीच एक, एक दोन दिस फाटी हंगासर इतकी गोरवा मेल्यात कमीत कमी स गोर मेली एक्सिडेंट जाऊन ज्या हाका जबाबदार कोण हा एक प्रश्न करता पीडब्ल्यू कडे तसेच ह्या हायवेच्या ऑथॉरिटीकडे तुम्ही जे हयटी घातलेलो जाल्यार एक एक लायटीचो कॉस्ट हांवें म्हज्या हेजे प्रमाणे लगभग लाख रुपया आसा जाल्यार इतल्यो म्हारगेल्यो लायटी घालून समज एक वर्सा भितर लायट पेटना जाल्यार हाजो उपयोग कितें हांवें कितें म्हणपाचें हाका घोटाळो म्हणपाचो कितें म्हणपाची कांय हेराफेरी जाल्यार एक रिक्वेस्ट करता ताबोरतो तुमी जाता एक्शन घेवचें आनी ह्यो लायट्यो परत पेटोवच्यो काणकोण जेन्ना पयलीं फोर रोड रोड नाशिल्ले आनीक मनोहर भाई जेन्ना सी एम जाले तेन्ना तांणी मनोहर पर्रीकर खोर् बायपास रोड केला आणि त्यांना लोक खुश झाले की हो बायपास रोड झाला तरी सुरक्षित वतले काय म्हणून पण तसे परत एक्सिडेंट जन जवळजवळ पाच म्हशी जाग्यावर वेलो आणि हजे पहिली कितलेत केल्यात टोटल आकडो जर म्हशी आणि बाकी गोरवांवर जे रिकॉर्ड हा तो पहिला दोनशांच्या वर पावल्या आज स्ट्रेट लायटी रस्त्यावर किती घालतात तर जी आसात किंवा लोक चलत वतात ते सुरक्षित वचचे आणि लोकां लायटीचा उजवाड पडतो म्हणून घालतात पण हांगा प्रॉब्लम झाला किंवा एक सायड पेट्टा एक सायडीच्यान पेटना पाच किलोमीटर पेटा दोन किलोमीटर पेटना आणि ताक ला मोठं प्रॉब्लेम आता पण आज ऑथॉरिटी जे आता त्यांचे लक्ष हे असं म्हणून खबर ना प्रत्येक पाटी थोडी पेट्टात थोडी पेटना ह्या लागून पेटना हा फॉल्ट किती हे काढप खूप गरज असते कारण डे बाय डे एक्सिडेंट जात हे ॲक्सिडेंट जाते कारण म्हणजे मेन लायटीचा जो उजवाड असा जो स्टेट लायटी घालतो असतात उजवाड पडल्या कारण एक्सिडेंट जातात आणि लोक बी मरतात गोरवाय मरतात आणि लोकांचे गाडी डेमेज जातात कन्सर्न पंचनाथेरिटी जी आता ताण ताबडतुब लक्ष घालचे तो लाईटी पेटव आणि परत किंवा फडले ती सोदून काढची असे लोकांनी डिमांड केलेलं असा तीन गोवा खात्रीशांत प्रभूगावकर काणकोण